ब्रेकिंग न्यूज, मालेगाव मनपाकडून तातडीची सूचना. मालेगाव शहराच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम करणारी एक मोठी बातमी आहे. येत्या 4 आणि 5 ऑक्टोबर म्हणजेच शनिवार आणि रविवार शहराचा पाणीपुरवठा पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. नेमकं कारण काय आहे? शहराला पाणीपुरवठा करणारी 1000 मिलीमीटर व्यासाची मुख्य जलवाहिनी कायमस्वरूपी दुरुस्त करण्याचे काम मनपाने हाती घेतले आहे. 17 सप्टेंबर रोजी झालेल्या लिकेजवर तात्पुरती मलमपट्टी झाली होती, पण आता ती पाईपलाईन पूर्णपणे कायमस्वरूपी दुरुस्त करणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरळीत आणि भविष्यातील पाणीपुरवठ्यासाठी शनिवार 4 ऑक्टोबर आणि रविवार 5 ऑक्टोबर या 2 दिवसांसाठी पाणी येणार नाही. मनपाचे महत्त्वाचे आवाहन. मालेगाव महानगरपालिका सर्व नागरिकांना विनंती करत आहे की या 2 दिवसांच्या कालावधीसाठी पुरेसा पाणीपुरवठा त्वरित करून ठेवा. पाण्याचा जपून वापर करा. दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू असेल आणि ते पूर्ण होताच लगेच पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येईल. नागरिकांनी या तांत्रिक कामासाठी सहकार्य करावे अशी विनंती मालेगाव मनपा आयुक्त करत आहेत.